भाऊबीजेला माझ्या भावाने मला चॉकलेट दिले, तर मी त्याला तीन तीन गिफ्ट दिले. तर राम राम मंडळी, तुम्हाला तर माहितच आहे, काल आपण घरासमोर गोधन काढलं होतं, जे दिसायला असं होतं आणि भाऊबीजेच्या दिवशी आईने ते मोडून काढलं आणि गुलाबाच्या झाडाला याचं खत पाणी केलं. भाऊबीजे निमित्त आता काढणार आहोत आपण तांदळाच्या पिठाची रांगोळी. यासाठी मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आणि त्यामध्ये पाणी टाकलं आणि ही अशी रांगोळी मी फर्स्ट टाइम काढली, ती मला काही जमली नाही आणि ती दिसायला अशी दिसू लागली होती. दरवेळेस भाऊच बहिणीला ओवाळणीला काहीतरी गिफ्ट देतो. मी असा विचार केला की यावेळेस मी भावाला गिफ्ट द्यायला पाहिजे आणि सोनाराच्या दुकानावरती जाऊन त्याच्यासाठी काहीतरी खरेदी केलं. यानंतर संध्याकाळी घरी आले, भाऊजीला, कानाला आणि रुद्राला ओवाळून त्यांचं औक्षण केलं आणि तिघांनाही त्यांचे त्यांचे कडदोडे दिले. रुद्र छान छान माझ्या पाया पडला. यानंतर आता बारी होती माझ्या भावाला ओवाळायची. त्यालाही छान छान ओवाळून झाल्यानंतर त्याचं औक्षण केलं आणि त्याला कडदोडा दिला आणि माझ्यापेक्षा लहान असल्यामुळे त्याला म्हटलं की माझ्या पाया पडलं, तर असं पाया पडू लागला होता. तर त्याला मी म्हणलं नीट वाकून पाया पड, तर त्याला धपाट्या रूपामध्ये असा आशीर्वाद दिला आणि ओवाळणीमध्ये त्यानं मला 10-10 रुपयाचे 2 कॅडबरी दिले. तर त्याला एक सोडून 3 गिफ्ट दिले. तर संध्याकाळी 7 वाजताच्या व्हिडिओमध्ये पहा त्याला काय गिफ्ट दिले.